जिभेची चव वाढवणारी तसेच जेवणाची लज्जत वाढवणारी आणि भूक नसताना देखील चार घास जास्त खायला लावणारी अशी चटपटीत कैरीची चटणी तर कशी बनवायची बघायचं असेल त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा.
Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि मंडळी, उन्हाळा आलाय आणि आंब्याची आठवण आली नाही असं होणार आहे का? तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी कैरी म्हणजे कच्चा आंबा. तर जेवणामध्ये भाजीऐवजी सगळ्यांनाच काहीतरी चटपटीत खायला आवडतं आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये जास्त मसालेदार चमचमीत असे पदार्थ खाण्यापेक्षा काहीतरी आंबट गोड असे पदार्थ थंड पेय प्यायला सगळ्यांनाच आवडतात. तर आज आपण जेवणाची लज्जत वाढवणारी तसेच जिभेची चव वाढवणारी अशी कैरीची चटपटीत झटपट होणारी अशी चटणी कशी बनवतात ती बघणार आहोत. तर इथे मी कैरी घेतलेली आहे जी स्वच्छ धुतलेली आहे. तर आधी आपण काय करायचं आहे, कैरीच्या वरची साल काढायची आहे. तरी पिलरने तुम्ही काढू शकता. कैरीची साल घातल्यामुळे कडवटपणा येतो म्हणून कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि आतला जो पांढरा गाभा आहे तो घ्यायचा आहे. तर चटणी बनवताना शक्यतो कच्चीच कैरी घ्या, पिकत आलेली किंवा अर्ध कच्ची अशी अर्ध पिकलेली अशी घ्यायची नाहीये. कच्च्या कैरीची चटणी छान होते. तर ही मी कैरी आधी छान अशी सोलून त्याच्या आतले काप काढून घेते. तर हे पहा, इथे मी कैरीची साल काढून कैरी मस्त असे तुकडे मग करून घेतलेले आहे. तर ही कच्ची कैरी आहे, आवाज तुम्ही बघू शकता. तर करकरीत आहे कैरी, म्हणजे ही कच्ची आहे. याचा रंग थोडासा पिवळसर आहे पण ही पिकलेली नाहीये. तर इथे मी घेतलेली आहे कैरी. तर कैरी कितपत प्रमाणामध्ये आंबट आहे, काही कैऱ्या आंबट असतात, काही कमी आंबट असतात. तर इथे तुम्हाला कितपत आंबट हवं आहे, काही काही जणांना खूप आंबट खायला आवडतं, काही काही जणांना कमी आंबट खायला आवडतं. तर इथे मी किती प्रमाणात चटणी बनवणार आहे त्यावर घेतलेले आहे. तर एक चार पाच असे पीस घेतलेले आहेत. तर इथे ओलं खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, चार पाच पानं पुदिन्याची घेतलेली आहे. पुदिन्यामुळे चटणीची चव छान लागते, वासही छान येतो आणि तसेच पचनाला चटणी हलकी होते, म्हणून मी इथे पुदिना घेतलेला आहे. पुदिना तुमच्याकडे नसेल, नाही घेतला तरीही चालेल. इथे जिरे चम इथे अर्धा चमचे जिरे घेतलेले आहेत, अख्खे जिरे. इथे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि इथे एक तीन ते चार मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ते मिरच्या देखील सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यावर अवलंबून तुम्ही घेऊ शकता. तर आता हे सर्व छान आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तर ना फोडणी द्यायची ना शिजवायचं, अतिशय कमी वेळेमध्ये बनणारी अशी ही चटपटीत चटणी आहे. इथे मी मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. तर यामध्ये हे सगळं घालायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही चार पाकळ्या लसणाच्या घाला, याच्यामुळे देखील फ्लेवर छान येतो. जर तुम्ही खात असाल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल.
आणि वाटतानाची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपल्याला खूपही पाणी घालायचं नाही, आपल्याला सुकी चटणी वाटायची आहे. सुरुवातीला पाणी न घालता असंच वाटून घ्या. त्याच्या वाटताना थोडं जड आल्यासारखं वाटलं तर अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घाला. तरी आधी मी वाटून घेते, मग तुमच्या तुम्हाला नंतर याची कन्सिस्टन्सी दाखवते. तर हे पहा, मस्त चटणी वाटलेली आहे आणि मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं, त्यामध्ये छान अशी ही मऊसर चटणी वाटलेली आहे. तर ही अगदी फाईन पेस्ट करायची नाहीये, म्हणजे अगदी मौसूद करायची नाहीये, ही थोडी अशी दरदरीत जाडी भरडीच करायची आहे. परफेक्ट तिखट आहे, परफेक्ट आंबट आहे. तर आंबट तिखट अशा चवीची ही चटणी छान लागते. तर अशा पद्धतीने आपली झटपट अशी कच्च्या कैरीची चटणी चटपटीत तयार झालेली आहे. तोंडी लावण म्हणून घ्या, घरात कोणती भाजी नसेल तेव्हा हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि असंच तुम्हाला जेवण जात नसेल तर जेवणाची चव वाढवण्यासाठी, जिभेची चव वाढवण्यासाठी तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर मला आशा आहे रेसिपी आवडली तुम्हाला आवडली असेल तर या उन्हाळ्यामध्ये होईल तितकी चटणी बनवून खाण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका, कारण ज्यावेळेस मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. नवीन रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशी कैरीची चटपटीत चटणी तयार करून बघा. स्वस्त राहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.